श्रीगोंदा नगरपालिका निवडणूक अंतिम टप्प्यामध्ये येऊन ठेपली आहे. उमेदवारांची प्रचारासाठी आता जोमानं लगबग सुरू झाली आहे. येथील उमेदवार हे होम टू होम जाऊन मतदारांचे आशीर्वाद घेताना दिसत आहेत. प्रभाग क्रमांक 9 हा लोकसंख्येच्या दृष्टीनं मोठा प्रभाग मानला जातो. या प्रभागामध्ये एकूण नगरसेवक पदासाठी 3 उमेदवार जनतेला निवडून द्यायचे आहेत. इथे राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार सीमा प्रशांत गोरे यांचे दीर राजूदादा गोरे हे उपनगराध्यक्ष होते, त्यामुळे त्यांचा मोठा जनसंपर्क या प्रभागाशी आहे. तसेच शशिकला पांडुरंग गांजुरे या देखील महिला उमेदवार अतिशय प्रभावी आहेत. या भागामध्ये संतोष पोपट कोथिंबिरे हे देखील उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत. एक तरुण आणि शिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. यावेळी अनुराधा नागवडे या देखील मतदारांच्या गाठीभेटी घेऊन विकासाच्या जोरावरती विजयी करा असं आवाहन करत आहेत.
निवडणूक चालू आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आघाडीचे आमचे सर्व उमेदवार जोरात प्रचार करत आहेत. वातावरण खूप चांगलं आहे. आता मी 9 नंबर प्रभागामध्ये आमचे 4 उमेदवार आहेत, त्यांच्या प्रचाराला आलेले आहे. पण आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार शुभांगीताई मनोहरदादा पोटे आणि आमचे सर्व बाकीचे 19 उमेदवार हे खूप मन लावून प्रचार करत आहेत आणि श्रीगोंद्याच्या येणारा भविष्याचा उज्ज्वल काल किंवा श्रीगोंद्याचा विकास या मुद्द्यावरच आमचे उमेदवार सर्व प्रचार करत आहेत. त्यामध्ये आमच्या भगिनी सर्व उमेदवार आहेत, त्यामध्ये त्या खूप हिरिरीने भाग घेत आहेत आणि खूप चांगला प्रचार करत आहेत. असं म्हटलं जातं की जिथं महिला आहे तिथं भ्रष्टाचार कमी होतो किंवा उद्या भविष्यामध्ये एखादी महिला जिथे काम करत असते तिथं एक मातृत्वाची भावना असते. त्यामुळं आमच्या भगिनी काम करत असताना या दोन्ही गोष्टीचं भान ठेवून शहराचा विकास करण्यासाठी खूप चांगला प्रयत्न करतील आणि आम्ही सर्व आदरणीय राजेंद्र दादा असतील, आदरणीय राहुल दादा असतील, आदरणीय बाबासाहेब भोस असतील, शहरातील सर्वच नेते आम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून जे काही शहराचा विकास असेल, एक मॉडेल श्रीगोंदा कसं असायला पाहिजे, जो विकास 40 वर्षामध्ये आपल्या श्रीगोंद्याचा झाला नाही तो भरून निघण्यासाठी 5 वर्षामध्ये आम्ही नक्कीच प्रयत्न करू. असं आता सगळेजण सांगतात की सत्ता नसताना आम्ही एवढे पैसे आणले, तर आम्हालाही काही अडचणी येणार नाही सत्ता नसताना पैसे आणण्यासाठी किंवा आमच्या शहराचा विकास करण्यासाठी. त्यामुळं मी आमच्या श्रीगोंद्याचे सुज्ञ नागरिक सर्वांना मनापासून आणि खूप विनंतीपूर्वक त्यांना आव्हान करते की तुम्ही सगळ्यांनी ही इलेक्शन हातात घेतलेलंच आहे, पण तरीसुद्धा जे आमच्या सर्व आघाडीच्या उमेदवारांना शुभांगीताई पोटेंच्या सर्व टीमला खूप भरघोस मतांनी निवडून देणार आहे आणि राज्यात श्रीगोंद्याचा एक वेगळा मेसेज जाणार आहे आणि उद्या आघाडीच्या इलेक्शनची विजयाची सुरुवात ही आमच्या श्रीगोंद्यातून होऊन एक विजयाची नांदी आमच्या श्रीगोंद्यात होणार आहे. त्यामुळे आमच्या सर्व श्रीगोंदेकरांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आमच्या आघाडीच्या सर्व उमेदवारांना निवडून द्यावं. धन्यवाद.
मी सीमा प्रशांत गोरे, प्रभाग क्रमांक 9मध्ये आघाडीकडनं उमेदवारी करीत आहे, काँग्रेस पक्षाकडनं उमेदवारी करत आहे. तर पंजा या चिन्हावरती उमेदवारी करत आहे. आम गेले 8-10 दिवस आमचा जोरदार प्रचार चालू आहे. प्रभागामध्ये जाऊन सर्वांशी गाठीभेटी घेत आहोत. नगराध्यक्षपदाचे उमेदवार शुभांगीताई पोटे, तसेच आम्ही तीन उमेदवार संतोष कोथिंबिरे, शशिकला गांजुरे, मी सीमा प्रशांत गोरे, आम्हा सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी विजयी करावे अशी मी नम्र विनंती करते. राजूदादा गोरे हे उपनगराध्यक्षपदी होते. त्यांनी श्रीगोंदा शहरासाठी खूप खूप चांगल्या प्रकारचे काम केलेले आहे. जनतेचे प्रश्न सोडवण्याचे काम केलेले आहे. पाणी पुरवठा, वाड्या वस्त्यावरती पाणी पुरवठा करण्याचे काम केलेले आहे. त्याचा फायदा मला होणार आहे आणि मी भरघोस मतांनी निवडून येणार आहे आणि त्यातील सर्व समस्या सोडवण्याचं, तसेच महिलांच्या ज्या समस्या असतील ते सोडवण्याचे मी प्रयत्न करेन.
मी शशिकला पांडुरंग गांजुरे, आघाडी काँग्रेस आघाडीच्या पक्षाची उमेदवारी करत आहे.
माझं चिन्ह आहे पंजा.
माझं चिन्ह पंजा आहे, तर मला प्रचंड बहुमताने विजय करावं आणि काम करण्याची संधी द्यावी अशी मी विनंती करते. 27 तारखेला सर्वांनी मतदान पंजासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावे अशी मी विनंती करते.
नमस्कार, मी संतोष पोपट कोथिंबरे, वार्ड क्रमांक 9 यामधून पुरुषाची उमेदवारी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आहे. तरी आमच्या वार्डात सीमा प्रशांत गोरे, शशिकला पांडुरंग गांजुरे, संतोष पोपट कोथिंबरे आणि वरती शुभांगीताई मनोहर पोटे अध्यक्षपदासाठी असे सर्व उमेदवारांना मतदार बंधू आणि भगिनींनी भरघोस मतांनी मतं देऊन आम्हाला विजय करावा अशी सर्वांना नम्र विनंती करतो. आणि आम्ही सर्व टीम 19 नगरसेवक आणि नगराध्यक्ष मनोहर पोटे यांची मिसेस शुभांगी पोटे, आम्ही सर्व जनतेसाठी आमचा सर्व पणाला लावून काम करायचा प्रयत्न करू, जनतेला न्याय द्यायचं काम करू. श्रीगोंदा शहरात असं नवीन काहीतरी वेगळा आगळा वेगळा चेहरा करण्याचा प्रयत्न करू, असं या निमित्त मी बोलतो.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.